आपल्या आहारामध्ये असणारा शेवगा आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे तुम्हाला माहिती आहे का? यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन, मिनरल्स किंवा इतर जे प्रोटीन्स आहेत हे आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहेत आणि हे मिळवण्यासाठी आपण हा शेवगा कशा पद्धतीने घेतला पाहिजे. चुकीच्या पद्धतीने जर शेवगा तुम्ही आहारात समावेश केला तर त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास होऊ शकतात आणि हे त्रास कमी करण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, शेवगा हा पोषण तत्वाचा भंडार आहे. आजपर्यंत झालेल्या अनेक संशोधनामध्ये असे दिसून आले की या शेवग्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पोषण तत्व म्हणजेच व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स दिसून येतात. यामध्ये संत्र्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी आहे, गाजरापेक्षा जास्त व्हिटॅमिन ए आहेत, दह्यापेक्षा जास्त प्रोटीन आहे, दुधापेक्षा जास्त कॅल्शियम आहे आणि केळी आपण जी खातो या केळीपेक्षा जास्त फॉस्फरस आहे. त्याचप्रमाणे आयर्न असेल, मॅग्नेशियम असेल किंवा इतर मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील या शेवग्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. हे सर्व व्हिटॅमिन्स, मिनरल आणि न्यूट्रिएंट्स आपल्या शरीराच्या वाढीसाठी व विकासासाठी अतिशय आवश्यक असतात. हे व्हिटॅमिन्स कमी झाल्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. त्यासाठी मग आपण वेगवेगळे सप्लिमेंट्स घेत असतो. ते सप्लिमेंट्स घेण्यापेक्षा आपल्याला हे सर्व व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स नैसर्गिकपणे शेवग्यामधनं सहज मिळू शकतात. हाडांच्या मजबूतीसाठी देखील शेवगा एक वरदान आहे. शरीरामध्ये सांधे दुखायला लागलेत किंवा संधिवाताचा त्रास होतोय, हाडांची झीज होते तर सांधेदुखीच्या वेदना आपल्याला निर्माण होत असतात. यामध्ये सांध्यामधनं किंवा हाडांमध्ये कमी झालेलं कॅल्शियम हे एक महत्त्वाचं कारण असतं. त्याचप्रमाणे आमवात सारखे आजार देखील यामागे कारणीभूत असू शकतात. या शेवग्यामध्ये असणारे जे नैसर्गिक कॅल्शियम आहे हे आपल्या हाडांची झीज भरून काढतं, हाडांना मजबूती देतं व हाडांच्या ठिकाणी निर्माण होणारे जे वेदना आणि सूज आहे ते कमी करण्यासाठी देखील फायदेशीर ठरतं. विशेषतः आमवातासारखे जे सांध्यांचे आजार असेल या आजारांमध्ये देखील शेवगा फायदेशीर ठरतो. त्याचप्रमाणे हाडांची झीज झालेली आहे, ऑस्टिओपोरोसिस आहे, रुमॅटॉइड आर्थरायटिस आहे, या सगळ्या हाडांच्या आजारांसाठी देखील आपल्याला शेवगा फायदेशीर आहे. या शेवग्यामध्ये असणारे जे नैसर्गिक कॅल्शियम आहे त्यामुळे हाडांना मजबूती येते व हाडांमधले कॅल्शियम सहज भरून निघते. शेवगा हा आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी देखील उत्तम आहे, कारण शेवगा हा उष्णवीर्यात्मक व कटू रसात्मक आहे. हा कटुरस काय करतो तर आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर आपली पचनशक्ती वाढवणं, शरीरातला आमदोष कमी करणं, कफ कमी करणं व वात कमी करण्याचं महत्त्वाचं काम हा कटुरस करत असतो. त्यामुळे शेवगा जर तुम्ही नियमित पद्धतीने घेतला तर तुमची पचनशक्ती वाढते, पोटातले गॅसेस कमी येतात, आमदोष कमी येतो आणि विशेषतः लहान मुलांना पोटामध्ये होणारे जे जंत आहेत ते कमी होण्यासाठी या शेवग्याचा खूप चांगला फायदा होतो.
लहान मुलांना जर जंत होत असतील तर या शेवग्याच्या शेंगांमधला असणारा जो मगज आहे त्याचा तुम्ही उपयोग करू शकता. रक्तातील साखर कमी करण्यासाठी शेवगा देखील तेवढाच फायदेशीर आहे. यामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत, काही प्रकारचे ॲसिड्स आहेत, हे रक्तामध्ये असणारा जे साखर आहे ती कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. विशेषतः इन्सुलिन रेझिस्टन्स ज्या व्यक्तींमध्ये असतो त्या व्यक्तींमध्ये शेवग्याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याच पद्धतीने यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन्स, मिनरल्स देखील आहे हे आपली पचनशक्ती सुधारवतात व रक्तामध्ये वाढलेली साखर कमी करण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला मधुमेहासाठी औषधं सुरू असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच तुम्ही हा शेवगा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे या शेवग्यामध्ये असणारे जे व्हिटॅमिन्स आहेत, व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहेत, कॅल्शियम आहेत, हे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी देखील तेवढेच फायदेशीर असतात. यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते, त्वचा अधिक चमकदार होते, त्वचामध्ये असणारे जे एजिंग आहे ते कमी होण्यासाठी याचा फायदा होतो, फ्री रॅडिकल्स कमी होतात. यामध्ये असणारे व्हिटॅमिन्स आणि मिनरल हे त्वचेचं पोषण करण्यासाठी अतिशय फायदेशीर असतात. त्यामुळे जर तुम्हाला त्वचेच्या संबंधित काही आजार असतील तर अशा केसेसमध्ये देखील आपण शेवगा आपल्या आहारामध्ये समावेश करू शकतो. मित्रांनो, शेवगा हा प्रत्येकालाच फायदेशीर ठरणार आहे का? तर असे नाही, कारण शेवगा हा उष्णवीर्यात्मक आहे. म्हणजेच काय, तर शरीरामध्ये गेल्यानंतर पित्त वाढवणार आहे. त्यामुळे जे पित्त प्रकृतीचे व्यक्ती आहे, ज्यांना जळजळ, मळमळ, आंबट, उलटी, शरीरामध्ये उष्णता वाढल्यासारखं वाढते, अशा व्यक्तींना शेवगा फायदेशीर ठरणार नाही. जर अशा व्यक्तींमध्ये आपल्याला शेवगा खायचा असेल तर शेवगा आपण तुपाबरोबर किंवा दुधाबरोबर घेऊ शकतो. शेवग्याचे जे विविध भाग आहेत त्यापैकी आपल्याला शेवग्याच्या पानाचे जे चूर्ण आहे, ज्याला आपण moringa पावडर म्हणतो, ते जास्त फायदेशीर ठरणार आहे. या शेवग्याच्या पानाचं तुम्ही पावडर करून घेऊ शकता किंवा फ्रेश एक तीन ते पाच शेवग्याचे पानं तुम्ही चावून सकाळी संध्याकाळी खाऊ शकता. पित्ताचा त्रास असेल तर तुपाबरोबर किंवा दुधाबरोबरच आपल्याला घ्यायचं आहे, अन्यथा तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढण्याची शक्यता असू शकते. लहान मुलांना जर जंत होत असेल तर शेवग्याच्या शेंगामध्ये असणारा जो मगज आहे तो आपल्याला वापरायचा आहे. आठवड्यातनं साधारण एक ते दोन वेळेस आपण हा मगज लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकतो, त्यामुळे पोटातील जंत कमी होतील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, शेवग्याविषयी माहिती कशी वाटली, तुम्ही कोणत्या पद्धतीने शेवगा तुमच्या आहारामध्ये समावेश करता याविषयी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अधिक माहितीसाठी यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये भेटूया अधिक माहितीभर विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.